Buldhana जिल्ह्यातील मेहकर शहरातील मुख्य रस्त्यावरचं अतिक्रमण काढण्यात आलं. आतापर्यंत 200हून अधिक व्यावसायिकांच्या दुकानांवर नगर परिषद प्रशासनानं तोडक कारवाई केली आहे. शहराचं सौंदर्यीकरण आणि रस्ते मोकळे करण्यासाठी नगर परिषद प्रशासनानं अतिक्रमण हटाव मोहीम राबवलेली आहे. मात्र अतिक्रमण काढत असताना केवळ लहान व्यावसायिकांचं अतिक्रमण काढले जाते असा आरोप व्यावसायिकांनी केला. तर कारवाईपूर्वी नोटीसही दिली नसल्याचा आरोप काही व्यावसायिक करतायत.
आज या ठिकाणी नगरपालिकेने जी कारवाई केलेली आहे ती अक्षरशः चुकीच्या प्रकारे केली आहे. दबावात येऊन ही कारवाई झालेली आहे. या ठिकाणी मागं जे दिसते ते अतिक्रमण काढलेलं आहे ते माझं प्रतिष्ठान होतं. मी स्वतः एक अतिक्रमण धारक आहे. तर माझी मागणी एवढी होती की नगरपालिकेने जिथपर्यंत त्यांची हात आम्हाला आखून दिली होती तिथपर्यंत आम्ही आमचं अतिक्रमण काढले होतं, परंतु त्याच्या मागील अतिक्रमण त्याने हे कोणातरी सांगण्यावर दबावामध्ये काढलेलं आहे.
50 वर्षापासून अतिक्रमण आहे. पर्याय व्यवस्था का नाही केली नगर परिषदेने आतापर्यंत? त्यांच्याकडून टॅक्स घ्यायचा, त्यांच्यासाठी व्यापारी संकुल पण नाही बांधले. अहो, तुम्ही जर त्यांच्यासाठी टॅक्स घेताय आणि तुम्हाला माहिती आहे की अतिक्रमण आहे, उद्या काढणार आहे, त्यांच्यासाठी तुम्ही पर्याय व्यवस्था का नाही केली?
काही लोकांचे अतिक्रमण होते किंवा त्यांचा व्यवसाय पूर्णपणे त्याच्यावर अवलंबून होता, पण शहर विकासाच्या दृष्टीने ते करणं गरजेचं होतं. त्यामुळे ज्यांच्यावर अन्याय झालाय असं वाटत असेल त्यांना आपण पर्यायी जागेची किंवा इतर काही शासनाच्या नियमानुसार व्यवस्था करता येईल ते करण्याचा आपण 100% प्रयत्न करू.